रामकृष्ण गीताई दादा, आपण ज्ञानेश्वरी पारायण घेत आहोत आणि जितका तुमचा ऑडिओला रिस्पॉन्स मिळाला नाही तितकाच व्हिडिओला मिळालेला आहे, त्यामुळं व्हिडिओ ज्ञानेश्वरी पारायण घ्यायचा निर्णय घेतला मी. तर आज आपण पहिला अध्याय घेणार आहोत. जेवढा काही अर्थ समजेल तेवढा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेल, कारण संत एकनाथ महाराज म्हणतात, अर्थाविन पोथी वाचुनी काय, नाकाविन मोती आणि अर्थाविन पोथी वाचुनी काय, अर्थाशिवाय पोथी वाचू नये. तर सुरुवातीला पहिल्या अध्यायामध्ये बऱ्याचशा ओव्या ह्या गणपतीचं स्तवन केलेलं आहे. तर त्यानंतर सरस्वती मातेला वंदन केलेलं आहे आणि त्यानंतर श्री गुरुला वंदन केलेलं आहे. तर गणपतीचं नमन मी पारायण स्वरूपामध्ये घेते, त्यानंतर जसजसा अर्थ समजेल तस तसा मांडण्याचा प्रयत्न करेल. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तोची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारे जोजी. हे शब्द ब्रह्मशेष तेची मूर्ती सुवेश जेत वर्णवपु निर्दोष मिरवतसे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेत लावण्याची ठेवा अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर जेत रंगातील अंबर जेत साहित्यवाने सपुर उजाळाचे. देखा काव्य नाटका त्याची रणझुनती शूद्र घंटिका अर्थध्वनी. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची गुणजनती शूद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझरी रत्ने भली. तेत व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती मनोनी विसंवादे धकती आयुधे हाती.
तरी तर्कुतोची फरशू नीतिभेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकरू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सितू अभय हस्तू. देखा विवेकवंतु सुविमळू तोची शंडा दंडू सरळू जेत परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मज वगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृतमुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरसेपणे एकवटतै भा मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञान मकरंदे ते कुसुमे मुकुटी सुगंधे शोभताबली. अकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले ते शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरु कृपान मिले आदी बीज. आता यानंतर ज्ञानोबारायांनी माता सरस्वतीला वंदन केलेलं आहे. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आणि त्यानंतर ज्ञानोबारायांनी श्री गुरु निवृत्तीनाथ यांना नमन केलेलं आहे. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष त्यादरू विवेकावरी. माझ्या हृदयामध्ये वास करणारे माझे श्री गुरु निवृत्तीनाथ, ज्यांच्यामुळे मी संसार सागरातून तरलो आणि मला विवेक विचाराची प्रीत जडली. जैसे डोळ्यांजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे ते त प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे पायाळू व्यक्तीच्या डोळ्यामध्ये जर अंजन घातलं तर त्याला जमिनीमध्ये असलेल्या गुप्त द्रव्याचा महान असा साठा प्राप्त होतो, त्याप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये मला सद्गुरू निवृत्तीनाथ मिळाले आणि मला ज्ञानाचा साठा प्राप्त झाला. का चिंतामणी झाली या हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला चिंतामणी प्राप्त व्हावा आणि तो चिंतामणी त्याला प्राप्त झाल्याच्या नंतर त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या आयुष्यातील त्याच्या सर्व चिंताच नाहीशा होतात, त्याप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये मला सद्गुरू निवृत्तीनाथ प्राप्त झाले आणि माझ्या आयुष्यातील सर्व चिंताच नाहीशा झाल्या.
म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणून जाणत्या व्यक्तीने तरी आयुष्यामध्ये श्रीगुरु करा. जर त्याला आयुष्यामध्ये श्रीगुरु प्राप्त झाले तर तो आयुष्यात कृतार्थ होतो. म्हणजे कुठलं करणं शिल्लक राहत नाही, त्याला कृतार्थता म्हणतात. जीवनाचं साफल्य होणं. जर माणसाच्या आयुष्यामध्ये श्रीगुरु भेटले तर तो जीवनामध्ये कृतार्थ होतो. म्हणून जाणत्या व्यक्तीने तरी श्रीगुरूची सेवा करा. जसं की एखाद्या झाडाच्या मुळाला जर पाणी घातलं तर त्याच्या फांद्यांना, फळांना, फुलांना सगळीकडे पोहोचतं. त्याप्रमाणे जर माणसाने आयुष्यामध्ये श्रीगुरूची सेवा केली तर संपूर्ण जगाची सेवा केल्यासारखं आहे. बाकी इतर कुणाची सेवा करण्याची त्याला गरजच नाही. ज्ञानोबा काय पुढे म्हणतात, का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्राव कहाणी, नातरी रसास्वादिनी रस सकळ. ज्याप्रमाणे सगळ्या तीर्थांमध्ये स्नान करण्यापेक्षा एकट्या समुद्रात जर स्नान केलं तर संपूर्ण तीर्थांमध्ये स्नान केल्यासारखं आहे. किंवा सर्व रस पिण्यापेक्षा एकटा अमृतरस प्यालं तर सर्व रस पिल्यासारखं आहे. त्याप्रमाणेच सगळ्या जगाची सेवा करण्यापेक्षा फक्त एकट्या श्री एकट्या श्रीगुरूंची सेवा करा. ज्ञानोबा काय म्हणतात, तैसा पुढत पुढती तोची मी अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. ज्या आपल्या मनामध्ये इच्छा आहेत ती इच्छा पूर्ण करणारे ते श्रीगुरु, त्यांना मी अभिवादन करीतो. आता उधारा कथा गहन. आता यानंतर जी काही कथा मी तुमच्यासमोर मांडणार आहे त्या कथेचं महत्त्व ज्ञानोबाराय प्रतिपादन करत आहेत. आता उधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरुंचे. संपूर्ण पृथ्वीतलावरती ज्या काही वस्तू आहेत आणि त्यांचं कौतुक करावं, त्या कौतुकाचं जन्मस्थान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. किंवा विवेक तरुचं अभिनव उद्यान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. सर्व सुखाची आदी, सर्व सुखाचं माहेर घर म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे, की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ.
सर्व जगामध्ये ज्या काही विद्या आहेत त्या विद्यांचं मूळपीठ जर कोण असेल तर ती ज्ञानेश्वरी आहे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्र जाता वसोट अशेषांचे, नातरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. सर्व धर्माचं माहेर म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. सज्जनांचा जिव्हाळा म्हणजे ज्ञानेश्वरी आहे आणि लावण्य रत्नाचं भांडार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. शारदेचं लावण्यरत्न भांडार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. नाना कथा रूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, ते आविष्कारुनी महामती व्यासाची. म्हणून ह्या काव्याराव ग्रंथ गुरुवतीचा ठाव, येथून रसा झाला ओ रसाळपणाचा. ते विची ऐका अनेक एक, येथून शब्द श्री सच्चा श्रीक आणि महाबोधी कोवळीक दुनावली. येत चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुची साले आणि सौभाग्य पोखले सुखाचे थ. माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले. हेत कळा विदपन कळा पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जन्मे जयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक, गुणास गुणपणाचे बीक बहु असेथ. भानुचे नितेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थजात. नातरी नगरांतरी वसीजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. की प्रथम वयसा काळी लावण्याची नभाळी, प्रगटे जैसी आगळी अंगणांगी. नातरी उद्यानी माधवी घडे, वनशोभेची खाणी उघडे, आदिला पासून या पाडे जया परी.
नाना घनीभूत सुवर्ण जैसे निहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपणा निवाडू दावी, तैसे व्यासोक्ती अलंकारिले आवडे ते बरवेपण पातले, ते जाणून काय आश्रयले इतिहासी. नाना प्रतिये प्रतिष्ठे लागे सानीव धरून अंगी, पुराणे आख्यान रूपी जगी भारताली. म्हणून महाभारती नाही ते नोहे चिती लोकी, येणे कारणे मुनिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय.
आई खेळभांड्याची पिशवी कुठे आहे?
म्हणजेच ही ज्ञानेश्वरी व्यासांनी जे काही महाभारत लिहिलं त्या महाभारतातून
आई खेळभांड्याची.
भीष्म पर्वातून गीता गीता हा ग्रंथ घेण्यात आला आणि त्या गीतेतूनच ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेवरती टीका म्हणजे ज्ञानेश्वरी. तर ज्ञानोबा काय म्हणतात, हा जो महाभारत ग्रंथ आहे तो एक कमळ आहे आणि त्या कमळातील परागकण म्हणजे गीता आहे. म्हणजे कमळातील जो सुगंध आहे तो सुगंध म्हणजे गीता आहे. म्हणजे पूर्ण महाभारतातील भीष्म पर्वामध्ये ही गीता सांगण्यात आली आणि ही गीता भगवंताने अर्जुनाला सांगितली. कुठे सांगितली? तर कुरुक्षेत्रावरती सांगितली. का सांगितली? तर अर्जुनाला मोह झालेला होता. आता विचार जर केला तर अर्जुनालाच मोह झालेला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. मोह तुम्हा आम्हाला सुद्धा झालेला आहेच. अर्जुन युद्धभूमीवरती युद्ध करत असताना त्याला त्याच्या नातेवाईकांचा मोह झाला आणि आपल्याला आपल्या नातेवाईकांचा मोह नाही का? आपल्याला सुद्धा मोह आहे, मुलाचा आहे, संसाराचा आहे, घरादाराचा आहे. प्रत्येक गोष्टीचा मोह आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुद्धा आहेच.